यावर्षी चैत्र नवरात्र हे रविवार 30 मार्चपासून सुरू झालेले आहे आणि जे 6 एप्रिलपर्यंत चालेल. चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण कलश स्थापित करून शैलपुत्री देवीची पूजा करत असतो. चैत्र नवरात्र ही खूप महत्त्वाची आणि प्रभावी असा हा दिवस मानला जातो. चैत्र नवरात्रेचा पवित्र उत्सव चैत्र शुक्ल प्रतिपदा तिथीपासून सुरू होतो. यावर्षी चैत्र नवरात्र ही आत्ता सध्या चालू आहे आणि जे कोणी उपवास करत आहे त्यांनी पहिल्या प्रतिपदा तिथीला उपवास धरलेला जर असेल तर त्यांनी तो 7 एप्रिल रोजी सोडायचा आहे. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला खूप महत्त्व दिलं जातं, ज्यात नवरात्री हा अनेकांच्या आवडीचा सण आहे. अश्विन महिन्यातील नवरात्र भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली जाते, ज्याला आपण शारदीय नवरात्र या नावाने ओळखत असतो. या नवरात्रीत आपण आदिमाया आदिशक्तीची आराधना करत असतो आणि त्याचबरोबर चैत्र नवरात्र ही सुद्धा खूप प्रभावी असे हे दिवस असतात. या दिवसांमध्ये सुद्धा आपल्याला देवीची उपासना करायची असते. वर्षामध्ये 4 नवरात्री येत असतात, 2 गुप्त आणि 2 दृश्य नवरात्री असतात. या नवरात्रीमध्ये जर आपण देवीची उपासना केली तर आपल्या घरातील कुटुंबाची, आपल्या मुलाबाळांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. तसेच आपल्या भारतातील काही राज्यांमध्ये चैत्र नवरात्रीला पहिल्या दिवशी घटस्थापना करून नवरात्रीमध्ये देवीची उपासना केल्याने देवी प्रसन्न होते. दुर्गा देवी ही सुख, समृद्धी, शक्ती आणि धनाची देवी असल्याचे मानले जाते. त्यामुळे देवीची उपासना आपल्याला करणं खूप गरजेचं असतं. चैत्र नवरात्र साजरी करण्यामागे एक पौराणिक कथा आहे. त्या कथेमध्ये देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळेच या कालावधीमध्ये नवरात्र ही साजरी केली जाते. माता पार्वतीचेच हे नवरात्रीमध्ये जे स्वरूप आहे तर त्यांचे आपण पूजन करत असतो. तर उद्या चैत्र नवरात्रीचा मंगळवार आणि तिसरी माळ, तर उद्या 1 एप्रिल वार मंगळवार या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीची आपल्या कुटुंबावरती अखंड कृपा होण्यासाठी कुलदेवीला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे काय होईल तर आपल्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य संपून जाईल. आई भगवतीची वर्षभर आपल्या घरावरती भरभरून कृपा होईल. तर यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या कुलदेवीची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्यामुळे उद्या तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. आता काय काय उद्या करायचं आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर सर्वात प्रथम उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तुम्हाला हळद टाकून आंघोळ करायची आहे. आपली रोजची घरातील जी देवपूजा असते तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे. देवघरामध्ये छान धूप दीप अगरबत्ती करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये किंवा तामणामध्ये तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा फोटो, मूर्ती वगैरे असेल तर मूर्ती ठेवायची आहे. फोटो असेल तर फोटो, व्यवस्थित पुसून तुम्ही घेऊ शकता. मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे किंवा टाकावरती देवीच्या मंत्राचा जप करत करत तुम्हाला टाकावरती किंवा मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. त्यानंतर देवीची टाक आणि मूर्ती तुम्हाला व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे, तिच्या जागेवरती ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते, त्यामुळे नवरात्रीमध्ये आपल्याला तिची सेवा करायची असते. वर्षभर आपल्याला आपल्या घरामध्ये तिची सेवा करणं इतकं शक्य होत नाही, पण नवरात्रीचे हे जे 9 दिवस असतात या 9 दिवसांमध्ये तुम्ही जितकी सेवा कराल ना तर त्याचं तितकं फळ हे आपल्याला मिळत असतं. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरीही तुमच्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत दुःख, अडचणी, दोष चालू राहत असतील, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल आणि घरामध्ये अनेक प्रकारच्या समस्या येत असेल, लग्न असेल, त्याचबरोबर एखादं शुभ कार्य घरामध्ये घडत असेल तर त्यामध्ये जर तुम्हाला अडचणी येत असतील तर अशा तुमच्या अनेक समस्यांसाठी, त्याचबरोबर तुमच्या मनातील एखादी इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. ह्या उपायासाठी तुम्हाला लवंगा ज्या असतात तर त्या लागणार आहे. ह्या उपायासाठी तुम्हाला 21 लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा ह्या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नकोत, अखंड आपल्याला फुलवाल्या ज्या लवंगा असतात तर त्या घ्यायच्या आहेत. लवंग ही देवीला अतिशय प्रिय असते आणि लवंगांमध्ये नकारात्मक शक्ती दूर करण्याची ताकद असतेच, पण त्याचबरोबर लवंगामुळे देवी लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. आपल्या घरातील जो काही पैसा आहे ना तर तो स्थिर राहतो, अखंड राहतो. यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे तर उद्या घरामध्ये काही स्तोत्र आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. जो नवार्णव मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै या मंत्राचं पठण करायचं आहे. घरामध्ये उद्या जर जमलं तर दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पठण करायचं आहे. नाही संपूर्ण दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण करणं शक्य तर सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करा, कमला स्तोत्रमचं पठण करा. त्याचबरोबर तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल त्या मंत्राचं पठण करा. या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या असतात. उद्या नवरात्रीमध्ये तुम्ही देवीला गुलाबाचे फुलं जे आहेत तर ते अर्पण करू शकतात. त्याचबरोबर देवीवरती तुम्ही कुंकुमार्चन देखील करू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता 21 लवंगा ज्या आहेत ना तर त्या तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहे किंवा एखाद्या प्लेटमध्ये तुम्ही ठेवू शकता. नंतर पहिली लवंग जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या हातात घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं एकदा पठण करायचं आहे आणि पहिली लवंग तुम्हाला देवीच्या चरणी अर्पण करायची आहे. त्यानंतर परत दुसरी लवंग घ्यायची आहे, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आणि हीही लवंग तुम्हाला देवीच्या चरणी अर्पण करायची आहे. असं तुम्हाला 21 वेळेस करायचं आहे. आता ज्या वेळेस संपूर्ण आपली ही सेवा होईल त्यावेळेस ह्या ज्या लवंग आहेत तर त्या अशाच उद्या दिवसभर आणि रात्रभर आपल्याला आपल्या कुलदेवीसमोर ठेवायचे आहे. तुम्ही उद्या सकाळी हा उपाय केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी केला तरीही चालेल. दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्हाला ह्या ज्या लवंग आहेत तर त्या देवीपासून काढून घ्यायच्या आहे. नंतर घरातील प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला ही लवंग खाण्यासाठी द्यायची आहे. त्यामध्ये आपल्या कुलदेवीचा जो आशीर्वाद आहे तर तो तयार झालेला आहे. भाजीमध्ये एखाद्या पदार्थामध्ये चुकूनही लवंग टाकायची नाही, त्या लवंग तशाच आपल्याला खायच्या असतात. या लवंग खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील ज्या बाधा, आजारपण, कष्ट आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. तुमच्या घरातील वयोवृद्ध असेल, आजी आजोबा असतील, तुमचे पती असेल, मुलं असेल, प्रत्येकाला तुम्हाला ही लवंग जी आहे तर ती खायला द्यायची आहे. उरलेल्या असतील तर त्या रोज तुम्ही खाऊ शकता, आज काही खाऊ शकता, उद्या काही खाऊ शकता. अशा पद्धतीने ह्या लवंगा तुम्हाला रोज खायच्या आहे जोपर्यंत आहे तोपर्यंत. आणि नंतर आपल्याला कुलदेवीला प्रार्थना देखील करायची आहे की माझ्या घरातील जे काही दुःख, दोष, अडचणी आहेत तर ते दूर कर, तुझी अखंड कृपा या घरावरती असू द्या, घरातील सर्व अडचणी ज्या आहेत ना तर त्या तुझ्या कृपेने दूर होऊ दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर नक्की तुम्ही हे जे सर्व काही उपाय आणि सेवा मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर त्या तुम्ही करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो होईल. त्याचबरोबर उद्या तुम्हाला देवीला जो नैवेद्य अर्पण करायचा आहे त्यामध्ये तुम्ही मखाना जो असतो, ज्याला आपण कमळाच्या बियांपासून जो मखाना खायचा तयार केलेला असतो तर त्याची खीर तुम्ही उद्या देवीला नक्की जर शक्य असेल तर आवर्जून अर्पण करा. जे लाल फुलं असतात, गुलाबाची असेल किंवा इतर कोणतीही जास्वंदीची असेल, त्याची माळ तुम्ही उद्या देवीला अर्पण करू शकतात. तुमच्या आजूबाजूला जर कुठे तुमच्या कुलदेवीचं मंदिर असेल किंवा कोणतीही देवी असेल तिचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला तिचं दर्शन घ्यायचं आहे. कारण हे सर्व जे रूप आहे तर ते आदिमाता आदिशक्ती जगज्जननी माता पार्वतीचेच रूप आहेत. त्यामुळे कोणत्याही देवीचं तुम्ही उद्या मंदिरांमध्ये जाऊन दर्शन नक्की घ्या. आणि यामुळे काय होईल तर आपल्याकडे वर्षभर सुख, शांती, समृद्धी टिकून राहील. घरातील अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. तर असा हा प्रभावी उपाय करून बघा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.